नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की शनी ग्रहाच्या शुभ प्रभावाने आपल्या आयुष्यात काय बदल होतात, जी कोणती 5 लक्षणे आहेत ज्यामुळे आपल्याला समजेल की आपल्या जीवनावर शनीची कृपा आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया शनीच्या शुभ प्रभावाने आपल्या आयुष्यात काय बदलेल. मित्रांनो, सनातन धर्मानुसार शनी हा एक प्रभावी ग्रह मानला जातो. शनीच्या स्थितीचा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होतो. जर कुंडलीत शनी शुभ स्थानावर असेल तर जीवनात उत्तम यश, स्थिरता आणि समृद्धी मिळते. मात्र प्रतिकूल स्थितीत शनी अडथळे आणि कठीण प्रसंग घडवू शकतो. कुंडलीचा सखोल अभ्यास करून शनीचा प्रभाव समजता येतो, पण काही खास लक्षणे पाहूनही आपण अंदाज लावू शकतो की शनिदेवाचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही. चला तर जाणून घेऊया शनिदेवाचा आशीर्वाद मिळाल्याची 5 महत्त्वाची चिन्हे. यशस्वी काळ आणि सतत चांगली फळे मिळणे. जर तुमच्या आयुष्यात मोठ्या संधी सहज उपलब्ध होत असतील, तसेच कठीण मेहनतीनंतर तुम्हाला चांगले यश मिळत असेल आणि अचानक जीवनात सकारात्मक बदल होत असतील तर हे शनिदेवाच्या कृपेचे संकेत आहेत. कुंडलीत शनी बलवान असेल तर त्याच्या दशा अंतर्दशामध्ये शुभ परिणाम स्पष्टपणे दिसून येतात. ज्या लोकांचा शनी बलवान असतो ते नेहमी अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात. त्यांना खोटेपणा सहन होत नाही आणि ते सत्याच्या बाजूने ठामपणे उभे राहतात. अशा लोकांना कधीही लबाडीची आणि चुकीच्या मार्गाची गरज वाटत नाही, कारण त्यांचा प्रामाणिकपणाच त्यांना मोठ्या यशाकडे नेत असतो. सतत परिश्रम करण्याची तयारी आणि विनम्र स्वभाव. शनी शुभ असलेल्या लोकांना घमेंड नसते. त्यांना त्यांच्या मेहनतीवर पूर्ण विश्वास असतो आणि ते संधी मिळवण्यासाठी अहंकार न ठेवता काम करत राहतात. ते नेहमी जमिनीशी जोडलेले असतात आणि इतरांशी चांगल्या वर्तनाने वागतात. ध्येय साध्य करण्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करणे. ज्यांच्या कुंडलीत शनी बलवान आहे ते त्यांच्या करिअरबाबत अत्यंत गंभीर आणि मेहनती असतात. आपल्या ध्येयावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून ते यश मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहतात. त्यांची चिकाटीच त्यांना मोठ्या उंचीवर घेऊन जाते. प्रामाणिकपणा आणि संयम. शनीचा आशीर्वाद लाभलेले लोक अत्यंत प्रामाणिक असतात. ते कोणत्याही परिस्थितीत आपल्या मूल्यांशी प्रतारणा करत नाहीत आणि संयमाने प्रत्येक परिस्थितीला तोंड देतात. अडचणींना घाबरण्याऐवजी ते शांत आणि स्थिर राहून त्यावर मार्ग काढतात. हे काही काम करू नका. शनीच्या कृपेसाठी सत्यतेने जगणे गरजेचे आहे. खोटेपणा, अहंकार, अन्याय आणि चुकीच्या मार्गाने संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न केल्यास शनीचा रोष ओढू शकतो. त्यामुळे योग्य आचरण, संयम आणि परिश्रम हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. जर तुमच्या आयुष्यात वरील 5 लक्षणे दिसत असतील तर समजा की शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमच्या जीवनाचा मार्ग उज्ज्वल आहे. मित्रांनो, हे होते शनीचे शुभ संकेत जे की आपल्या आयुष्यावर शुभ परिणाम घडवतात.
अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.